नाशकात सर्रासपणे गोवंश तस्करी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. गोहत्या रोखण्यासाठी गेलेल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत जीवघेणा हल्ला झाल्याची घटना ताजी असतानाच बुधवारी सातपूरच्या अंबिका स्वीट सर्कल जवळ एका पिकअप वाहनात 6 गायी कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीपणे नेताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना लक्षात आल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी तात्काळ हे वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा पाठलाग करत कार्यकर्त्यांनी गाडी थांबवली. याबाबत सातपूर पोलिसांना माहिती देखील दिली. सातपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पिकअपसह वाहन चालकास ताब्यात घेतले. त्यास कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. याबाबत कार्यकर्त्यांनी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे यांची भेट घेऊन या गाडी मालकावर आणि संबंधितांवर तात्काळ कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
बघा, कालच गोरक्षकावर हल्ला झालाय आणि आज अजून पुन्हा त्यांचा राजरोस यांचे धंदे पाणी चालू आहे. याचा अर्थ जे नाकेबंदी वगैरे काही नाही, फक्त तोतांडे. नाकेबंदी जर असती तर सिटीपर्यंत गाडी येऊ शकत नाही. यांचं आता दिवसेंदिवस जे जिहादी आहेत यांची डेअरिंग वाढते आणि ते कमी काही होत नाही, वाढताना दिसतंय. प्रशासनाने यांच्यावर कठोर कारवाई करावी. ही जी गाडी आत्ता पकडली ही सुटू नये. आणि जो जो ज्या कोणाची गाडी आहे किंवा ज्याच्यासाठी माल आणला जातोय त्यांच्यावर असे कडक असा मोक्का वगैरे सारखा गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून तो भविष्यात असे काही उपद्व्याप समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असा उपद्व्याप करणार नाही.
या गाडीमध्ये 5 ते 6 गाय आहे आणि आम्ही अमृत गार्डनजवळ उभो होतो. गाडी त्र्यंबकच्या दिशेने इकडे येत होती सातपूरकडे. आम्हाला त्या गाडीवर डाऊट आला आणि मागं फळ्या वगैरे लावलेले दिसल्यानंतर आम्ही गाडीचा पाठलाग केला. अंबिका स्वीट समोर सातपूरला सर्कल, अंबिका सर्कलजवळ ती गाडी थांबवली. थांबवता क्षणी ती गाडीत पाहिलं तर आम्ही 5 ते 6 गाया एकदम कोंबून भरून ठेवलेल्या त्या गाडीमध्ये.
आणि त्या गाडीचा ड्रायव्हर?
त्या गाडीचा ड्रायव्हर पळून गेलाय तिथे. गाडी थांबवताच गाडीच्या ड्रायव्हरने धक्का देऊन पळून गेलाय आणि गाडी तिथंच टाकून दिली. गाडी आम्ही
आपण कोण कोण होते तिथे? नाव काय आपलं?
मी बजरंग दल प्रखंड संयोजक राहुल पवार व आमचे सर्व बजरंगी सुरक्षा रक्षक प्रमुख.
दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत सातपूर पोलीस ठाण्यात आणि घटनास्थळी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सदरची कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे, विलास गीते, सागर गुंजाळ, दीपक खरपडे, सचिन यांच्या पथकानं केली. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.